मी वैभवी नामदेव कदम, विद्यामंदिर तडशिनाळ, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अखंड महाराष्ट्राच्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ या विषयावर माझे विचार व्यक्त करत आहे. खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग असणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील लखुजीराजे जाधव व म्हाळसा राणी यांच्या राजघराण्यात 12 जानेवारी 1598 रोजी झाला. त्यांनी लहानपणापासूनच दांडपट्टा चालवणे, घोडेस्वारी, राजनीती व इतर युद्धकलेत प्रावीण्य मिळवलंच होतं. खरं सांगायचं झालं म्हणजे राजमाता जिजाऊ या साधारण स्त्री कदापि नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात स्वाभिमान भिनला, जिने प्रत्येक मावळा शिवाजी घडविला, जिने वेळोवेळी शहाजीराजांना धीर दिला, जिने शिवबांच्या मातृत्वाबरोबर गुरुतत्वही स्वीकारले, ती माता साधारण कशी? माताही खरंच एक कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. माताही आपल्या मुलांना घडवण्यासाठी कामगिरी करत असते. तशी कामगिरी जिजामातेने केली होती. जिजामातेने आपल्या ज्ञानातून शिवबांना इतके प्रभावशाली बनवले, इतके प्रभावशाली बनवले की त्यांनी स्वराज्य हे स्थापनच केले. म्हणून जिजाऊ या दैववादी नव्हत्या, तर ते एक प्रयत्नवादी होत्या. म्हणूनच तर मुत्सदीपणा, नीतिमत्ता आणि बुद्धिमत्ता यांचा सुरेख संगम म्हणजे राजमाता जिजाऊ. खरं म्हणजे तो काळच फार भयंकर होता. लोकांनी गुलाम व्हावे, आदिलशाही निजामशाहीचीच चाकरी करावी, मनसोक्त वतनदार व्हावे. ज्ञानी माणसांनी आपल्याच माणसांची घरे लुटून जी कमाई केली त्याचा हिशोब शत्रूलाच सांगावा. कलाकारांनी आपल्याच माणसांची फजिती रंगवून रंगवून शत्रूलाच सांगावी. सगळं काही विपरीत घडत होतं. शेतकऱ्यांची अवस्था महाभयंकर. विसरून गेलेला समाज निवडून सगळा अत्याचार सहन करत होता. हे स्वातंत्र्य कशाला म्हणावे? शेतकऱ्यांची अवस्था महाभयंकर. पिकवावं आपण, पण कणगी मात्र बादशाने भरावी. घाम गाळावा आपण, पण पोट भरू नये अशी दयनीय अवस्था समाजाची झाली होती. ती जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. त्यासाठी संस्कारही तसेच हवे होते. मी एका प्रसंगावरून तुम्हाला सांगू शकते की ते संस्कार कसे होते. बंगळुरूच्या आदिलशाहीच्या दरबारात शहाजीराजे होते आणि शहाजीराजे तिकडे असताना लहानगे शिवराय पुण्यात होते आई जिजाऊंसोबत. शहाजीराजांचं पत्र आलं आणि जिजाऊंच्या हाती पडलं, मला शिवाजीला पाहायचंय. जिजाऊंच्या हातात पत्र पडल्याबरोबर जिजाऊंनी लहानग्या शिवबाला घेतलं. बारीक 8-10 वर्षाचे ते शिवराय बंगळूरच्या जहागिरीवरती पोहोचले. स्वागत झालं, ओवाळलं, बापाची आणि लेकाची भेट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि शहाजीराजांची भेट झाली. शहाजीराजांनी तोफखान दाखवले, हत्ती दाखवले, घोडे दाखवले, सरदार दाखवले, राजपूत दाखवले, नाही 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 त्या गोष्टी दाखवल्या आदिलशहाच्या दरबारातल्या. आणि एक दिवस संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ होती. शिवराय दिसत नाही म्हणून जिजाऊंनी एका सरदाराला सांगितले, म्हणे जा, जाऊन शिवबा कुठे ते पाहून ये. तो सरदार जितक्या वेगाने गेला तितक्याच वेगाने परत आला आणि म्हणाला, राजमाता जिजाऊ मासाहेब, तुमचा शिवबा बापाच्या बगलीला एका पलीकडच्या खोलीत बसलाय. एक वृत्तांगना पायात चाळ बांधून नाचते, सगळे तिला पाहतायत आणि तुमचा शिवबा देखील तिलाच पाहतो. आऊसाहेब, आमच्या आऊसाहेब म्हणल्या नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मासाहेब म्हणल्या नाही की माझा शिवबा बघतोय म्हणून त्याला बघू द्या. तितक्याच वेगाने उठल्या, विजेच्या लखलखाटाने धावत गेल्या. वृत्तांगना नाचत होती, तिला भेदत पुढे सरसावल्या. वृत्तांगना नाचायची थांबली आणि वाद्य वाजायची थांबली. वृत्तांगणाला भेदत पुढे सरसावल्या आणि बापाच्या बगलीतल्या शिवबाला आधी बाजूला काढलं आणि एवढ्या समाजात खनखन कानाखाली वाजवली. त्या डबडबल्या डोळ्यानं शिवाजीनं आईला विचारलं, आई तू मला मारलंस हे मान्य आहे, पण एवढा समाज बघतोय, या नगरीचा राजा आदिलशहा बघतोय, सरदार बघतायत, राजपूत बघतायत, एवढंच काय आई, माझा जन्मदाता बाप सुद्धा त्या बाईला बघतोय, मग तुझ्या शिवबाने न पाहण्याचं कारण काय? त्यावर जिजामाता ज्या बोलल्या ते स्वराज्य होण्यासाठी फार महत्वाचं होता. जिजामाता म्हणाल्या, शिवबा आम्हाला शिवाजी घडवायचा आहे. साऱ्या समाजानं जरी पाहिलं तरी त्या पाहू दे त्या नाचणारीला, पण माझ्या शिवबाने न बघण्याचं कारण आहे. आम्हाला शिवाजी घडवायचा आहे, तो स्वराज्यातल्या बाया नाचवणाऱ्या नाही, वाचवणारा शिवाजी घडवायचा आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की जगात अनेक राजा होऊन गेले, पण त्यांना त्यांच्या दरबारात बाई नाचली नाही व त्यांना जिजाऊ सारखे संस्कार मिळाले. असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले, असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.